डॉगींचं खायचं कुठे? हाय फ्रेंड्स, नमस्कार, जय महाराष्ट्र. आज मी चालले आहे वीरला घेऊन पहिल्यांदा टेकडीवर, कारण त्याचे पप्पा गेलेत गावाला, कोणतरी एक्सपायर झाले म्हणून. पण भीती वाटते, कारण मी पहिल्यांदा वीरला चालवलेलं आहे गाडीवर, कारण ह्याचा बॅलेन्स, ह्याचं वजन खूप असल्यामुळे ना मला बॅलेन्स जमत नाही. तर चला आता आम्ही निघालो आहे टेकडीवर. साहेब निघाले आहेत बेल्ट घेऊन पुढे आणि आता बसलेत. चलो बाय. काय होय वीर, कोणाची वाट पाहतोय? फिरायला जायला पप्पांची वाट पाहतोय वीर. वीर पाणी पिलं तू? हे बघ पाणी ठेवलं इथे, पाणी पी चल. हे गुड बॉय ना तू. जसं कार्तिक त्याच्या घरी गेलाय ना तसा वीर आमचा जरा कोमातच गेलाय, शोकात. कारण कार्तिक म्हणजे छोटं बाळाला डॉगींना खूप आवडतात, छोटी बाळं सेम ह्यांच्यासारखी खेळतात. वीर गाडीची चावी घे, उठ पटकन, चल चल मी चालले, चल पटकन, चावी घे गाडीची. हे बघ चावी तिकडे, चावी घे. हे बघ चावी घे इकडे, चावी घे. बेल्ट राहू दे रे, बेल्ट. चावी नाही घ्यायची का? चावी घे गाडीची, घ्या चावी घे, दर दर पटकन. चावी पण घेतली बघा वीरने, किती शान आहे. चावी, बेल्ट सगळं घेऊन निघालाय. चला चला मी चालले खाली, चल पटकन, चला पटकन, चला आपल्याला जायचंय ना. विराज पप्पा नाही येतं, चल पटकन, चावी दे चल. आत्ता आम्ही आलेलो आहे टेकडीवर जायला. गाडी इथे लावलेली आहे आमची आणि वीर आणि मी चालले आता टेकडीवरती. चला वीर, चल बाबू, पटपट पटपट चला, मी जाते पुढे, तू ये नंतर, चल पटकन. हा बघा, हा माणसांचा कचरा आहे. आत्ता अलीकडे काय झालेलं आहे म्हणजे आज मला व्हॉट्सअपला भरपूर जणांनी काही पेपरला आलेल्या गोष्टी पाठवलेल्या आहेत की सार्वजनिक ठिकाणी डॉगींना खायला द्यायचं नाही. खरं तर आम्ही सार्वजनिक ठिकाणी देतच नाही, टेकडीवर देतो तरी लोकांना त्रास होतो. नक्की कुठं द्यायचं आणि त्यांनी कसं जगायचं? मी परमेश्वराला एकच विनंती करते, परमेश्वर आता हे बंद करे ह्या लेकरांना जन्माला घालायचं, कारण खूप त्रास होतो त्यांचे हाल, ज्याच्या मनाला वाटेल तो मारतो. आज गुदमरून जगतात हो मुख्य प्राणी रस्त्यावरचे. खूप त्रास होतो म्हणजे प्रमाणाच्या बाहेर. वीर इकडे बघ, वीर मी जाते आता, वीर जाऊ का मी?
कळतं का काय लोकांच्या समोर सुसू करतो असं गंदा बॉय? अरे रे, चल पटकन चल. मी हाय फ्रेंड्स, नमस्कार, जय महाराष्ट्र. आज एक हा दादा आहे, धनकवडीवरून आलेला आहे आणि तो पण त्याच्या एरियामध्ये डॉगींना फिडिंग देतो. तर दादा, तुला काय वाटतं रे आपल्या स्ट्रीट डॉगीबद्दल? तर तू सांग तुझं मनोगत.
माझं असंच म्हणणं आहे की आजच्या ह्या जगात आपल्याला तर दुःख आहे जगात कुणाचं, पण ह्यांच्या प्राण्यांना सांगायचं एक पर्याय नाही आहे. ते आपल्याला फक्त एक मायेनेच सांगू शकतात की जवळ येऊन. आज आपण इथं बघतोय ही कुत्री उभी आहेत आज, पण ती अशी घाबरत नाही आहेत की माणसाने जवळ यावं, त्यांना हे करावं. आता ते बघा, जेवायची त्यांना द्यायची वाट बघतायत. ते ताईंकडं फूड आहे, ते निवांतपणे त्यांची वाट बघताय की त्यांना माहिती आहे की माणूस आपल्याला प्रेम करू शकतो आणि आपल्या माणसांनी दाखवावं की त्यांना जास्त काही नाही तुम्ही करू शकत, पण थोडं थोडं तरी कधीतरी तुम्हाला जसं जमल तसं हेल्प करत जावा.
आणि खायला कधीतरी देऊ शकतात. आणि ते एक विश्वास ठेवतात आपल्यावरती की बाबा हे माणूस आपल्याला खायला देणार आहे आणि काही करणार नाही आहे.
आपल्यावरती की खायला देणार आहे, काही करणार नाही.
हां.
त्यामुळे त्यांना एक सुरक्षिततेची भावना पण येते की आपल्या काळजी घेणारे आहेत लोक. तर तुमच्या इथेही मदत करत जावं अशीच, मी एवढंच सांगेन.
नाही नाही, Thank you,
धन्यवाद. हां.
धन्यवाद. कारण तुझ्याकडून जे ऐकलं आणि तू इथं पण म्हणजे हा दादा आहे ना, इकडे कधी आला तर यांना पण खायला देतो. आणि हे बघा, माझी लेकरं खाण्यासाठी वाट बघतात. बाकीचे गेले कुठं पळून गेले आता, ते येतात का नाही काय माहिती.
हम्म.
चला वीर, तुला नाही खायचंय वीर, ब्रूसला आणि यांना द्यायचंय. चल मीरा ये.
तर ताई, तुमचं म्हणजे असं काय तुम्हाला म्हणजे मदत किंवा असं काय केलेलं चालेल का तुम्हाला काय किंवा?
नाही बघ, करत तर कोण नाही मदत, आत्तापर्यंत कोणीच नाही केली. एक जण मला म्हटलेलं, आता मी त्यांना काय म्हटलं होतं, मला आहे ना काकडे वस्तीवर, इकडं नाही का काकडे वस्ती होती, तिथे सगळे गरीब लोकं राहतात ना वरती.
हां, त्या हां.
हां, तर मला तिथे आहे ना सुरुवात करायची होती, पण कोणी एक जण होते, ते म्हटले की म्हणजे ते त्या डॉगीच्या ह्याच्यातच काम करतात, तर ते बोलले की मी देतो म्हणून, पण त्यांनी काही दिलेलं नाही. कारण मी त्यांना म्हटलं होतं, जर मी माझ्या जे डॉगी आहेत ना इथले, त्यांना माझं मी माझ्याच खर्चाने घालणार, जर तुम्ही देत असाल तर मी काकडे वस्तीला चालू करते.
हां, मी नक्कीच प्रयत्न करेन की जेव्हा कधी माझं जाणं होईल तर नक्कीच त्या एरियात कोणीही असं मदत करणार असेल, भेटेल त्यांना खाण्याची किंवा स्वतः मी जर जाऊन तिथं खाण्याची तरी मी असं प्रयत्न करेन द्यायचे.
हां, देत जा फक्त. म्हणजे कसं आहे त्या एरियात कसं आहे माहिती आहे का, तिथं आहेत ना गायी आहेत, पुन्हा गाढवं आहेत, कारण आता JCBमुळं त्यांना काम नाही आहेत, मग त्यांनी असे सोडलेले आहेत.
काम
तर कधीतरी नाही का की आपण खरं त्यांची मदत करणं खूप काळाची गरज आहे. पण काय करणार ना आपण आता, किती जणांना जेवढं जमतंय तेवढं तर करतोय आपण.
सगळी पाहिली तीनच राहिली.